पंढरपूर वारीसाठी खामगावहून विशेष रेल्वे रवाना. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे वारकऱ्यांचे भगव्या टोप्यांनी स्वागत. आज खामगाव रेल्वे स्थानकावरून पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या विशेष रेल्वेने हजारो पांडुरंग भक्तांनी वारीचा शुभारंभ केला. खामगाव स्थानकावर या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरण होते. यावेळी सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या पद्धतीने विठ्ठल भक्ताचे स्वागत केले. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातर्फे तालुका अध्यक्ष संजय बगाडे यांनी भगव्या टोप्यांचे वाटप करून वारकऱ्यांचे विशेष स्वागत केले. भगवा रंग ही वारकऱ्यांची ओळख असल्याने या टोप्यांनी वातावरण अधिकच भक्तिभावाने भारले गेले. संजय बगाडे यांनी आपल्या कार्यकर्त्यासह रेल्वे स्थानकावर उपस्थित राहून सर्व वारकऱ्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की वारी ही आपल्या संस्कृतीची शान आहे. वारकऱ्यांच्या सेवेत राहणे ही आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण परिसर भक्तिरसाने न्हालेला होता. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात खामगावहून पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या या भक्तांसाठी हा क्षण अविस्मरणीय ठरला. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, तालुका प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.